हे पहा, माशांचा घोंगावण्याचा आवाज येतोय. इथं मधमाशांचं पोळ आहे या सागाच्या झाडावर. सकाळ झाली, सकाळ झाली आणि साऱ्या सृष्टीला जाग आली. ही आपली फुलं. आणि हे कुत्रे राखणीला <laughs> गेले निघून. ही कुत्रे आज तरी दोन्ही, पण इथून मग सात आठ सात आठ राहायचे राखण करायला. ये दोन्ही. आणि सकाळचं बघा, अगदी अद्भुत वातावरण पसरलेलं आहे, अगदी सुंदर. स्वर्ग काय असतो ते खरंच हे पृथ्वीवरच समजतं हे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. इतकं छान कलर, वाव. दोन कुत्रे. आता सोयाबीन आहे ना हळूहळू आता म्हणजे आता पिवळी पिवळी पडत चालली आहे, वाळत जाणार आहे. आणि ही सगळी वाळण तेव्हा कुठं मग ही सोंगणी होईल. त्याच्यातही वेळेवर सगळं झालं पाहिजे ते, कारण त्यानंतर पुन्हा पाऊस सांगितलेला आहे. मग ते इकडं आहे का नाही काय माहिती पण. गदड्या रात्रीचा 11 वाजता येतो आणि नुसतं चावत राहतो का बरं रे? आ जसं याला कुठं फिरायला सांगते मी. आणि हाक मारल्यावर कसा पळत आला, भूक लागली तर असं जिभेले चाटत आहे.
अगं खाताना दाखवू नको, म्हणजे खाण्याला नजर नको लावू ग तू. बंद कर व्हिडिओ बरं.
बरोबर, नाही काढत व्हिडिओ. हा हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये.
बघा, लहानपणापासून आपण पाहत आलेलो आहे की भात जर उरला तर आपण त्याला फोडणी देऊन मस्तपैकी असा चटपटीत बनवून खात होतो. मग लहानपणी त्या भातासाठी भांडणं पण झालेली असती किंवा ते ताट जे असेल भरलेलं फोडणीचा भात, ती ओढून ओढून असं स्वतःकडं ओढून ओढून खायची, ओढाओढी पण झालेली असेल. तर हा फोडणीचा भात तर मी माझा पण काय झालेलं आहे, रात्रीचा शिल्लक राहिलेला होता भात, तर म्हटलं आता आपण फोडणीचा भात देऊया आणि मस्तपैकी नाश्ता म्हणून खाऊया. तर नाश्त्याला सुद्धा आपण बनवू शकतो आणि पहिलं तर पूर्वी तर नाश्त्यालाच राहायचं. तर चला मी आता फोडणीचा भात आता मी गॅस पेटवलेला आहे आणि हा पहिला भात जो आहे हा मी सगळा आता मोकळा करून घेतलेला आहे. मसाला डब्यामधले काही काही गोष्टी लागणार आहे आणि ही सर्व तयारी. तर चला आता आपण सुरुवात करूया. सर्व तयारी झालेली आहे, पटापट करून टाकूया. 2 चमचे तेल घ्यायचं आहे आपल्याला, खूप तेल नाही टाकायचं, जसं लागेल तसं पुढं पुढं घ्यायचं आहे. आता सुरुवातीला मी काय करणार आहे, यामध्ये मिरच्या टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून सगळीकडं त्या मिरच्या भाताला लागतील. त्याचबरोबर हा लसूण पण. तर आता आपलं हे मस्तपैकी झालेलं आहे. तर आता यांना मी काढून घेते ह्याच्यावर, म्हणजे जळणार नाही. एक एक गोष्टी काढून घेतल्यानंतर छानपैकी होतं. आता यामध्ये मी टाकत आहे शेंगदाणे. ही सगळी जी रेसिपी आहे ना, ही सर्व पोह्यासारखीच आहे. छानपैकी आपला हे झालेलं आहे, यांना पण काढून घेते शेंगदाणे रावांना. यामध्ये मी टाकणार आहे बटाटे आणि थोडंसं मीठ टाकते, म्हणजे पटकन होते.
आणि अगदी हलक्या हलक्या पद्धतीने परतवते, कारण फोडणी नाही काय होतं, हे तेल सगळीकडे असं उडलं जातं. कारण मी कालच ते भिंती वगैरे घासलेले आहे आणि <coughs> हा बटाटा असा निथळता पण ठेवता येत नाही की ठेवलाय अर्धा तास आणि मग ते पाण्यातच ठेवावं लागतं. त्याच्यामुळे मग मी मीठ पण टाकलं, त्याच्या अगोदरच टाकायला लागत होता, पण थोडंसं तर मस्तपैकी छान शिजून द्यायचे गुलाबी रंगावर. आणि अगदी गॅस आहे ना बारीक आहे बघा, खूप बारीक गॅस केलेला आहे मी. पहिल्यापेक्षा रंग बराचसा पालटलेला आहे, खूप गुलाबी पण नाही होऊन देत. आणि असं बघायचं आहे आपल्याला फक्त दाबून, त्याचे दोन तुकडे झाले, सहज दोन तुकडे झाले ना तर काढून घ्यायचं आहे. आता यांना पण काढून घेते मी. आता थोडंसं तेल टाकते, कारण कमी झालं आहे बरंचसं, अजून आपल्याला बरंच करायचं आहे. अगदी थोडंसं टाकलेलं आहे. आता यामध्ये मी मोहरी, जिरे आणि यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता मी घेते यामध्ये कांदा परतून. गुलाबी नाही होऊन द्यायचं, जसं बटाट्याला आपण खूप गुलाबी नाही, हलका गुलाबी होऊन दिलेला आहे ना, तसं कांद्याला पण हलका गुलाबी करायचं आहे, म्हणजे तो शिजला म्हणजे झालं. तर चला, आपला कांदा झालेला आहे. आता यामध्ये टाकत आहे मी हळद. आणि आता जे आपण याच्यात टाकलेलं आहे ना ते सर्व आता याच्यामध्ये फोडणीचं ते भातासहित आता आपण याच्यात टाकणार आहोत. आपण आता याच्यामध्ये मीठ का टाकलं नाही, कारण आपण ज्यावेळेस भात टाकतो त्यावेळेस काय होतं, ऑलरेडी आपण मीठ टाकलेलंच असतं, पण बघायचं टेस्ट करून की कमी आहे की काय, म्हणजे त्यानुसार आपल्याला टाकायला. आणि जर असेल बरोबर तर काही टाकायची गरज नाही, आणि जर भातातच टाकेल नसेल तर मग टाकावं लागतं. तर आता याच्यामध्ये हिरवी मिरचीऐवजी आपण लाल तिखट पण टाकू शकतो.
आता भातच नाही, जर समजा आपल्या रात्रीच्या चपात्या उरलेल्या असेल आणि आपल्याला भुगा म्हणजे दुसरं चुरमा, तर ह्याच पद्धतीने केला जातो. आम्ही भुगा म्हणतो इकडं.
तर मी गॅस बंद करते आणि एका ताटात काढून घेते. तर मग चला, आता आपल्याला फोडणीचा भात हवा आहे म्हणून जास्त तांदूळाचा भात करून घेतो, म्हणजे सकाळी आपोआप फोडणीचा भात होतो. तसं कोणी कोण करतं बरं. चला आपण थोडंसं त्याला सजूया. तसं एवढं काही सजवलं जात नाही याला, तर चला आपल्या याच्यामध्ये आपण सजूया. तर बघा आपला हा फोडणीचा भात. चला आपण नाश्ता करूया या नाश्त्याला. चला आता फोडणीचा भात झाला आणि आता मी बनवत आहे वाल्याच्या शेंगाची भाजी. तर आता ही वाल्याच्या शेंगाची भाजी तुम्हाला रेसिपी मी शेअर केलेलीच आहे, पण याच्यामध्ये मी टाकलेली आहे काही काही दोन म्हणजे एक दोन भेंडी चिरून टाकलेली आहे. तर मला जास्त करून म्हणजे कसं आता कोणाला खूप गिजगीज आवडते, पण कोणाला खूप कोरडी आवडते. पण मला आहे ना थोडंसं त्याच्यामध्ये ना गिजगीज आवडते, म्हणून मी टाकते ही कधी कधी. करून पहा कधी तुम्हाला आवडलं तर. तसं छान लागतं, पण जशा त्याच्या आवडीवर असतं. तर मी आता घेते बनवून, भाजी शिजायला टाकते. आणि नेहमीप्रमाणे कपडे पहिले धुवून घेते, नंतर मग चपात्या करते. एक माझ्यासाठी आणि एक आपल्या बछड्यासाठी आणि दोन माझ्यासाठी. नाही, एक बछड्यासाठी आणि एक माझ्यासाठीच बनवणार आहे, कारण आहे ना ऑलरेडी हा नाश्ता झालेला आहे, मग काय आता एवढी भूक नाही आहे. आणि ही जी भाजी आहेत ना ही मी कोरडीच बनवणार आहे. आणि हे बराच वेळ धुवून आहे ना मी चाळणीत असं ठेवलं म्हणजे फोडणी उडत नाही ती, याच्यासाठी ते कोरडं पण झालेलं आहे बरंच.
वाल्याच्या शेंगाची भाजीची रेसिपी मी यापूर्वीच यूट्यूबवर टाकलेली आहे, म्हणजे आपल्या चॅनलवर. तर ज्यांना कोणाला जर सविस्तर बघायचं असेल ना तर त्यांनी आपल्या मी लिंक देते, त्या लिंकला टच करून तुम्ही ती बघू शकता.
आता म्हणजे ही भाजी कोरडी बनवलेली आहे आणि यासोबत कोरडी भाजी बरोबर आहे ना हे छान लागतं, चपाती छान लागते. भाकरीबरोबर नेहमी रस्साभाजी छान लागते. त्याच्यामुळं मग मी म्हटलं आता चपात्याच बनवा. आता होती ज्वारीची, म्हटलं एखादी हो करते भाकरी, पण म्हटलं नको आता चपात्या बनवून आणि बछाडा पण खाऊन घेईन. बछाड्याला पण आहे ना सकाळी चपाती हवी, म्हणजे संध्याकाळी नसली तरी काही नाही. चला आता ही भाजी आपली आता बंद करते, मी काढून ठेवते मी.
चला मग माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा Vlog कसा वाटला? मी आज बनवलेलं फोडणीचा भात आणि ही भाजी काही शेअर केली नाही. वालाच्या शेंगाची मी ऑलरेडी आधीच यापूर्वी आपल्या यूट्यूबवर चॅनलवर टाकलेली आहे, त्याच्यामुळं मग फक्त फोडणीचा भात ही शेअर केलेली आहे. तर चला भेटूया अशाच नवनव्या रेसिपीसह. घ्या आपली काळजी आणि ह्या 10 दिवसाच्या गणपती उत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला, बाय बाय.
लहानपणापासून आपण पाहतच आलेलो आहे की घरामध्ये जर भात जर रात्रीचा जास्त झाला तर सकाळी फोडणीचा भात म्हणून आपण काय करायचं, सकाळी त्या भाताला फोडणी देत असायचो. लहानपणी आपण पाहत आलेलो आहे की म्हणून खातो, पण मग जर भावंड जर असतील. हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे काय तुमचं बछड्या सांगेल. सांग रे बछड्या, आपल्या चॅनलचं नाव काय?
बया, तुझं चॅनल तूच जाणो ग, मला सोड, सोड मला, सोड.
नाही सांगायचं. चालू आहे. चला.